shivasena मुख्यनेते तथा उपमुख्यमंत्री Ekanat shinde यांनी फोनवरून shivasena ठाकरे गटाचे खासदार आणि प्रवक्ते Sanjay Raut यांच्या प्रकृतीची चौकशी केली. Sanjay Raut यांचे बंधू आमदार सुनील राऊत यांना फोन करून Sanjay Raut यांच्या तब्येतीबाबत विचारपूस केल्याची माहिती आहे. Sanjay Raut यांच्यावर काही दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं.
ते काही आल्यानंतर ते सगळं इन्फेक्शन होतं.
त्यानंतर सोमवारी Sanjay Raut यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आल्यानंतर आज एकनाथ शिंदेंनी फोन करून लवकर बरे व्हा असा आपुलकीचा संवाद साधला आहे.
हां हां. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आणले.
विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी मंत्री गुलाबराव पाटील यांनीही जाहीर सभेतून संजय राऊतांच्या प्रकृतीबाबत काळजी व्यक्त केली होती.
ओके. होय. अच्छा. ओके, त्यांना सांग बरे व्हा लवकर.
Bureau report, Zam Zam news India.
हां, Okay, शुभेच्छा गुढीपाडवा. म्हणजे ते आल्यानंतर ते सगळं इन्फेक्शन होतं ना. हां हां हां. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आणले. Okay okay. हा. अच्छा. ओके, त्यांना सांग बरे व्हा लवकर. हां, ओके, शुभेच्छा गुढीपाडवा. हां.